नमस्कार मंडळी, tiffin box ideas मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया बेसन चिला. त्यासाठी मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार. एक छोटा चमचा लाल तिखट घालूया, अर्धा छोटा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा जिरे घालूया कुस्करून आणि पाणी टाकून त्याचा घोळ करून घेऊया पातळ असा. त्यानंतर एका पातेल्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. मीठ घालूया चवीनुसार, रेड चिली फ्लेक्स घालूया एक चमचा आणि हे सगळं एकजीव करून घेऊया. नॉनस्टिकच्या तव्यावरती चमचाभर तेल घालून केलेलं बॅटर एक पळी घालून घेऊया. एक बाजू भाजली की त्यावरती आपण टोमॅटो सॉस घालूया, एक चीजची स्लाइस घालूया, त्यावरती केलेलं जे टोमॅटो कांद्याचं मिश्रण आहे ते टाकून घेऊया आणि चारही बाजूनी कडा ह्या दुमडून घेऊया. तयार आहे आपलं बेसन चिला. recipe आवडल्यास चॅनलला नक्की Subscribe करा. धन्यवाद.